नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत संच मान्यता पोर्टलमध्ये काही अडचणी निर्माण होत आहेत. काही शाळेंना Working Post भरताना 1 डिसेंबर 2022ची स्क्रीन दाखवत आहे. त्यासाठी मी हे Solution देत आहे. लॉग इन करा मित्रांनो, पहिल्यांदा शाळेची लॉग इन केल्याच्या नंतर ही स्क्रीन येईल. यानं काय सांगते बघा, सन 22-23च्या संच मान्यतेसाठी 1/12/2022 रोजी कार्यरत मान्यप्राप्त शिक्षक कर्मचारी यांची माहिती संच मान्यता लॉग इन Working Post हे वाचून घ्यायचे, पूर्ण ओके करायचे. आता ज्या शाळेला डिसेंबरचा टॅब येत आहे, 1 डिसेंबर 2023चा टॅब येत आहे, त्या शाळेने काय करायचे बघा, इथं Working पोस्टवर क्लिक करायचे आणि ते एक ऑप्शन आहे बघा, पहिल्यांदा backlog for entry teaching and non teaching staff, याच्यावर क्लिक करायचे. आणि यामध्ये आपल्याला काय करायचं, फक्त हे एकदा तपासून घ्यायचे पूर्ण वर्षवाईज <clears throat> आपल्या बॅकलॉग एंट्री झाल्यात का पूर्ण, म्हणजे कोणते राहिल्या का पेंडिंग, असं ओपन वर्ष घ्यायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. त्यानंतर ही स्क्रीन येईल, इथं आपल्याला टच करायचं आहे. हे टच केल्याच्यानंतर असेच मॅसेज येईल, स्क्रीन ऑलरेडी फायनलाइज, म्हणजे आपलं झालं आहे काम. दोन्ही बी चेक करायचे, टीचिंग आणि नॉन टीचिंग. हे असं करत करत सगळं बघायचं आहे. आणि त्यानंतर वर्ष झाल्याच्यानंतर इथं बघा शेवटचं आहे 23-24, इथं मात्र आता तुमचा माहिती तुमची इथं भरायचं आहे आपल्याला. माझं हे असे आहे बघा उदाहरणार्थ, इथं मीडियम घ्यायचं आहे, मीडियम घेतल्यानंतर इथं ती माहिती फिलअप करायची आणि अपडेट आणि फायनलाइज करायची. आता पहा, माझं इथं दाखवत आहे बघा, उदाहरणार्थ इथं दाखवत आहे working staff teaching as on 1 December 2022. अशा प्रॉब्लेमसाठी Solution आहे. आपल्याला इथं बॅकलॉग एंट्रीवर इथं करायचं क्लिक मित्रांनो, बॅकलॉग एंट्रीवर, आणि हे एकदा पूर्ण वर्षवाईज पूर्ण तपासायचे आहे, मागं कुठं राहिले का. आणि शेवटी यायचे आपल्याला या वर्षाची संच मान्यता 23-24, याच्यावर क्लिक करायचे आणि सबमिट करायचे. सबमिट केल्याच्या नंतर ही स्क्रीन येईल. या स्क्रीनवर बघा इथं आहे working teaching add working teaching post, इथं आपल्याला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर ही स्क्रीन येईल. या स्क्रीनवर नंतर इथं मराठी घ्यायचे, मीडियम आपलं कोणत्या शाळेचं कोणते मीडियम आहे ते मीडियम घेतल्यानंतर आपल्याला आपल्या जी जिल्हा परिषद शाळा असेल तर 100% एडिट इथं घ्यायचे. बाकी मग जसं पार्टीली जे आहेत संस्था वगैरे खाजगी ते पुढे घ्यायचे. इथं आपलं 100% असल्यामुळे एक HM पद आहे इथं आणि 7 कार्यरत शिक्षक आहेत. मी यांना अपडेट केलं, ओके केलं, अपडेट झालं. परत एकदा त्याच्यावर आपल्याला जायचं आहे, इथं मराठी घ्यायचे, पुन्हा याला डबल फायनलाइज करायचे. मित्रांनो हे विसरायची नाही. आपलं काम काय होतं शक्यतोवर आपण अपडेट करतोय आणि आपलं काम झालं असं वाटते, पण नाही होते. त्याच्यामुळंच एकदा डबल फायनलाइज करून घ्यायचं मीडियम निवडून. हे झाला एक भाग. दुसरा आहे नॉन टीचिंग स्टाफ. आपल्याकडं नॉन टीचिंग स्टाफ नसला तरीही पण ती स्क्रीन आपल्याला अपडेट करावं लागेल. आपण काय करतो विचार की बा आपल्याकडे नॉन टीचिंग नाही, आपण कशाला करायचं, पण ही स्क्रीन अपडेट केल्याशिवाय फायनलाइज होणार नाही. त्याला ओपन करायचं आणि ऑटोमॅटिक फायनलाइज करून टाकून द्यायचं. फायनलाइज केल्याच्या नंतर बघा ओके, आपलं ही संच मान्यता झाल्या की नाही परत पाहण्यासाठी इथं पुन्हा Working Post बॅकलॉग एंट्रीवर क्लिक करायचं आहे आणि इसवी सन निवडायचं आहे आपल्याला आणि सबमिट करायचं आहे. आणि एकदा चेक करून बघायचं, त्याच्यावर क्लिक केले का असं विचार स्क्रीन ऑलरेडी फायनलाइज. त्याच्यावर पण बघा ही ओपन राहिली आपली स्क्रीन. इथं सगळीकडे 0 0 टाकून आपल्याला फायनलाइज करायचं मित्रांनो. या प्रकारे आपल्याला संच मान्यता Working Post भरायची आहे. ज्या शिक्षकाला स्कूल पोर्टलमध्ये खोल्याची संख्या भरायची आहे, मी त्यासाठी स्वतंत्र व्हिडिओ बनवून पाठवणार आहे, ते पाहून करून घ्यावे. धन्यवाद मित्रांनो, thank you.